नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मराठा आरक्षणावरून प्रकाश आंबेडकर यांचा टोला, सभागृहात मान्यता आणि बाहेर आल्यानंतर विरोध. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण दिलं पाहिजे होतं, पण शिंदे कमिटीचे सदस्य यांनी घाई करून आणि दबाव आल्याचं म्हटलं आहे. शिंदे समितीत असणारे सदस्य स्वतः न्यायाधीश म्हणून राहिले आहेत, त्यामुळे त्यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहायला पाहिजे होते. सगळे सोयरे हा विषय नाही म्हणून जरांगे पाटील नाराज आहेत. तसेच भाजप आरक्षणाच्या फेवरमध्ये नाही असे दिसत आहे. त्यामुळे सरकार फक्त वेळ मारून नेण्याचे काम करत आहे, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे. राज्यातील शिंदे सरकारने एक दिवसीय अधिवेशन घेत मराठा आरक्षण विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी घेतलेला निर्णय ऐतिहासिक आणि धाडसी निर्णय आहे, असे यावेळी सांगितले. विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहाने हे विधेयक एकमताने मंजूर केले. मात्र याच विधेयकावरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी टीका केली आहे. जरांगे पाटील यांनी हे विधेयक मान्य केलेले दिसत नाही, त्यांनी सगळे सोयरे असा प्रयोग केला, त्यामुळे ते मान्य केले नाही, असे आंबेडकर म्हणाले. काँग्रेसनेही सभागृहात या विधेयकाला मान्यता दिली, परंतु सभागृहाबाहेर आल्यानंतर त्यांनी विरोधात प्रतिक्रिया दिली, हे काही समजलं नाही. एकत्र ठराव मंजूर करायचा आणि नंतर वेगळं बोलायचं, असं कसं होणार? त्यातसुद्धा बाहेर येऊन असं बोलायचं, मग आम्ही काय समजायचं, असा टोलाही त्यांनी लगावला. सरकारने 10% आरक्षण दिलं म्हणून सांगितले, पण ते नक्की कोणाला दिलं हे सांगितलं नाही. या बिलाचे राज्यात एवढा चांगल्या प्रकारे स्वागत होईल असं वाटत नाही, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. महाविकास आघाडीच्या बैठकीला आम्ही गेलो होतो, तेव्हा त्या ठिकाणी बैठकीमध्ये आम्हाला सीटबद्दल काही सांगण्यात आले नाही. आपल्या विभागात आपल्याला प्रतिनिधित्व मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं, पण कोणती सीट कुणाला द्यायची हे अजून निश्चित झालेले नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. महाविकास आघाडीतील तीन घटकातील वाटप जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्हाला काहीच बोलता येत नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे तीन घटक पक्ष आहेत, काँग्रेस, शिवसेना आणि पवारांची राष्ट्रवादी. त्यातून अजून काहीच ठरलं नाही. बैठकीला आम्ही गेलो तेव्हा देखील सांगितलं होतं की पहिली चर्चा होईल, त्यानंतर आम्ही चर्चा कधी होणार याची वाट पाहत आहोत, असे आंबेडकरांनी सांगितलं. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये चाललेला मराठा आरक्षणावरचा वाद याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करू. भेटू लवकरच एका नव्या स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.